तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. काल काय व्हिडिओ झाला नाही आपला, म्हणून आज वेगळा व्हिडिओ चालू केलो आहे दुसऱ्या दिवसाचा. सकाळ सकाळचं ऊन आणि सकाळ सकाळची माझी स्किन कधी तर कुठल्या तर पोरीला जाळ्यात अडकवणार, पण जाऊ दे सोडा, लहानपणापासून सिंगल आहे आपण, असंच राहायचं. बाहेर जायच्या पहिला मित्रांनो जरा फार नाश्ता करून घेऊ. केळे आणि दूध पण आहे, तर शेक बनवून पिऊ जरा. बस, ओके. असा दिवसभरात एक चांगला नाश्ता केला का नाही, नाश्ता पण नाही म्हणताय, चांगली मील घेतली का नाही तुम्ही मित्रांनो, तुम्हाला नाश्त्याची गरज पण नाही पडणार. आता शांततेत क्रांती करून झोपून टाकतो. निकल पडे रात के शिकारी बाहेर. तर मित्रांनो चाललो आपण बाहेर, सॉरी, तर मित्रांनो चाललो आपण बाहेर. <clears throat> रात्र झाले, आता फिरतो कुत्र्यावानी इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. अजून एका पिसाळलेल्या कुत्र्याला आपण उचलू आणि देऊ कल्टी. कपडे घेऊ, कपडे नाही आहेत आपल्याकडं, कपडे घेऊ जाऊ पहिला. तर आज बघत फिरणार आहे कपडे इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, कारण कपड्यांची लई तंगी चालू आहे. स्वेटर घालून फिरायला लागलोय. इलेक्ट्रिक गाडी घ्या हो, इलेक्ट्रिक. ज्या आयला काय आहे, काय केलं असल्या गाड्यात मामाला त्यांचा. चला चला.
8:30 पर्यंत येतो, परशाला थांबून.
ए जा रे बाबा, चाललो म्हणा, अंड घ्या म्हणा. चल बस जल्दी चल, जायचं आहे.
8ला येते रे, 8ला येते.
बरं बघू, तिथं पोहोचल्यावर बघू.
या.
तर मित्रांनो तिथं पोहोचल्यावर बघू.
तर आपण पोचलेलो आहोत झुडिओमध्ये.
प्लॅनमध्ये चेंज मित्रांनो, त्या झुडिओला चाललो. या झुडिओमध्ये काय नाही आहे, लेटेस्ट माल तिकडं असते पोर. तरी आहेत एक दोन, ते आवडले नाहीत म्हणून डायरेक्ट तिकडे जात होता.
आपण आता सध्या
ए बाबा, बस चालू केला का आपण आता सध्या आले बाबा. आम्ही कसं करतो
हा, चालतंय चालतंय. आपण आता इकडे कुठे आहे बे?
उडवतो एक दिवस तुम्हाला.
चला मित्रांनो, हे कशासाठी आहे सांगा एकदा. हे कशासाठी लावले जातात? इथं वेगळाच वापर करणार त्याचे. जाऊ दे बाबा, राजकीय नको. चला, क्वालिटी क्वांटिटी सोलापुरात क्वालिटी क्वांटिटी लय वाढलंय. कशाचे म्हणलं तर तुम्हाला कळेलच.
सोलापुराच्या बाहेर हायवेला, हायवेला सोलापूरच्या बाहेर. आणि सोलापुरात यांची क्वांटिटी लय वाढली आहे कार वगैरेची. तुम्ही प्रमाण बघू शकता.
Quantity, quality, quality.
BMW,
BMW.
असं का व्हायला लागलं?
काय घातली?
हे सगळे बाहेरचे आहेत बघा. हे ज्या हो गुजरात.
खूप गुजराती लय श्रीमंत आहेत मारवाडी.
मग मारवाडी विचारू नको.
मारवाडीचा नाद करता का?
आपल्यातलं सांगू का तुम्हाला, आपल्यात आता solapur भाषेमध्ये म्हणायला गेलं, आपल्यातला आधारस्तंभ असतंय की त्यांच्या इथं साधा सदस्य पण असतं, सदस्याचं खालचं वॉचमॅन बिचमॅन एवढं श्रीमंत असतंय गुजरातमध्ये. आपल्या भाषेत बोलायला गेलं तर हे टाक 100%, हे टाक 100% म्हणलं.
कारण ते ये काय? कारण ती एक वॉचमॅन एकच काम करत नसतंय, 100 कामं करतंय दिवसात.
हा.
वॉचमॅन सोडलं तर वापस त्याचा काय तर बाहेर धंदा पाणी असते, दुकान टाकून बसलेलं असतं भंचोत.
<laughs> जाऊ दे, बॅकग्राऊंड म्युझिक इफेक्ट दिला ते. ते काय तर भांडणं झाले, भांडणं झाले बॉस, भांडणं झाले. चौकात बाजूने घे. काय तर भांडणं झालेलं आहे.
बॉस मिटवून घ्या, जाऊ द्या, मिटवून घ्या.
काय नाही, काय नाही, 50 रुपये. आज तू माल पाच, मी माल पाचतो, तू चपटे पाच, मी चपटे पाचतो. याच्यावर भांडणं झालेलं आहे.
गरीब दिवसाचे म्हणतो जॉगिंग केल्यानं,
हॅलो बघा नवीन ज्ञान. आणि काय म्हणला तू, काय म्हणला?
जॉगिंग केल्यानं 15 मिनिट जीवनाचे वाढतात आणि
जीवनाचे म्हणला नाही, दिवसाचं 15 मिनिट फुकटचं वाढतंय म्हणलं ते.
जॉगिंग करून अर्धा तास वेस्ट जात आहे. आरामात जपा करा.
100% व्हिडिओ घरच्याला दाखवतो मी माझ्या.
हा की नाही बरोबर? मग जॉगिंग केल्यानं फायदा एक होतोय, स्टॅमिना वाढतोय. स्टॅमिना आपण कुठं पण वाढवू शकतो.
असं घरचे तुम्हाला म्हणले रोज उठून जात जावा, तर घरच्यांना हे व्हिडिओ दाखवा नक्की 100%.
असं म्हणायचं हो का?
बॉस रेल्वे स्टेशन पाशी आला आणि ह्या आवाज ऐकला नाही. काय ऐकलं तुम्ही? पाहायला गेले शिवाय दिला अवघड होतं बाबा. चला गपचूप सरळ. आता आपण 7 रस्ता पार केलेला आहोत. तिकडचं पण 7 रस्ता कंबरतला पार केला.
Suresh,
लय कसला clarity वाढलं.
no brother, no brother, that all vlog on speaking English.
English no English.
हा yes,
You are in West Indies, I am is West Indies, is England. हमारा सोना.
My English is that and over. ए फळू दे इंग्लिश, मराठी भारी भाषा आहे.
हे बघा, याने काय तर राज्य सांगणार आहे.
झुडिओची खरी तुम्हाला हे सांग, आता कसं दिसायलंय बघा, आता बघा कसं
रियालिटी. काळा दिसायला, दोन्ही एकच दिसायला.
दिसायलंय. <laughs> असं काय नसतंय, त्याच्यावर टॉर्च मारते भॉक कधीशी.
थांबा इथे.
आता चालू केला बघा, चाळे चालू केला. याला सुधरत नाही.
मित्रांनो काय आलं
ते भारी दिसलं.
एवढं फिरलो, ह्याला काय पाहिजे ते भेटलं नाही, खरं बाकीचं घ्यायला.
फिरू तो टाकते शूज.
कसं वाटतंय?
भारी आहेत, भारी आहेत.
थोडं तर फॅसिलिटी देणारच त्यांनी. कसं वाटलं?
क्वालिटी बघ, क्वालिटी बघ, तू बघ कसं वाटलं.
आरशेच बघ, भारी. हां, भारी वाटलं आहे. उलट मॅच झालं. घेणार आहे?
हा मग.
कितीला आहे?
मित्रांनो, 600ला जाईल. या व्हिडिओवर 100 व्ह्यूज आले की घेतो.
ओपनिंगचे व्हिडिओ करायचा एडिट.
100 व्ह्यूज, 100 व्ह्यूज.
तोपर्यंत एक नसलं तर स्टॉकमध्ये अवघड आहे मित्रांनो. चला, तुमचं 100 व्ह्यूज असू दे. हे मी पण दिसतो. हे बघा कसं आहे आपलं. मित्रांनो, याने काय तर डेअरिंग करून मारपीट करणार आहे. हे कामाला आहेत रे, आहेत आहेत. मला वाटलं नाही येत म्हणा, वाया येऊ ना.
आता काय करू माहिती का? डायरेक्ट फास्टॅक्सला जाऊ.
चला, आज घेऊनच जायचं. काय पण होण्या, 5 रुपयाचं काय होण्या, खरेदी करून जायचं. लिफ्ट हे बघा, लिफ्टने चाललंय. ह्याला यांच्या घरचे आता काय बोलायला पाहिजे.
Sensor detect. खुल जा सिम सिम.
100 पुढे काढून घेता बघा आता. हा, चला. परश्या, तुझं काय विचार नाही ना असलं तसलं?
टेक्नॉलॉजी लई स्ट्रॉंग झाली.
धर तू धर, मी एक स्नॅप.
काम करेंगे भाई, इस पर भी काम करेंगे, डोलो पर, शोलो पर. अभी चलते हैं बाहर.
वेगळा होता रे त्याने.
ए, याचा रे बघणार मला माहिती आहे.
त्याने ब्राऊन मध्ये होता.
तर मित्रांनो, आपल्या साईजचे क्लोथ तिथं भेटलेले नसल्यास आपण चालला होता फास्टॅक्स. तिथं जाऊन बघूत मग आपल्या साईजचे कसे आहेत आणि क्वालिटी असेल तरच आपण घेणार. No compromise of the that clothes because
व्हिडिओवाल्याला mention करू का? कसल्यावर पडला फोटो उचलेल का मेन्शन तर नाही.
नीट दाखवते, दाखव.
थांबा, स्क्रीनशॉट मारून घेता का?
आंबे. ओ टेक्नोलॉजी है, मोबाइल की भी टेक्नोलॉजी होती है. तो चलो चलते हैं फास्ट.
चलो प्रसाद.
आता डायरेक्ट फास्ट आता बंद करून दे.
हा?
आता डायरेक्ट फास्ट.
चला, डायरेक्ट भेटू.
फास्टॅक्स. Drink water brothers.
Fast तिथं लिहिलंच कसलं.
आपण आपल्यासाठी उडी बघू, उडी उडी.
कुठं
मला सांगायला लाज वाटायला लागली आहे, इथं पण माझे कपडे नाही भेटले. अबे यार, असा कपडा पाहिजे यार. थंडीचा सीझन आला, असा कपडा विका बे.
तीन तीन ठिकाणी पण ह्याला ह्याला कसं पाहिजे तसं भेटेल, वेगळंच भेटायला. एक भेटलं कर कापड वेगळं म्हणाले.
बे, थंडीचा दिवस आलाय बघा, तुम्हाला सांगतो, थंडीचा दिवस आलाय, स्वेटर तेन विका, हुडी तेन विका ह्याच्या आईला.
विकणाऱ्याला थंडी लागल्यापासून चालू होतं रे.
हो, पहिल्यापासून स्टार्ट केलं तर ती जरा हे होतं रे, गाजतंय ते.
कोणच्या थंडी आज आली, थंडी आली आणि ती कपडे आणले आणि काय उपयोग, मग काय घालणार का वा? चला जाऊ दे सोडा, बघूत आता एक लास्ट चॉईस आहे डीमार्ट. डीमार्ट मध्ये जाऊन बघू.
हा, इथलं जवळचं डीमार्टला जाऊ, तिकडं लांबचं नको, जवळचं डीमार्टला जाऊ.
<laughs> हा जाऊत म्हणले की बस बस.
म्हणेल तिथं ना. चला तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत डीमार्ट पशी, जुळे solapurच्या डीमार्ट पशी.
इथला रस्ताच माहित नाही मला कुठं
ए तिथं तर रे काय माहित नाही मला पण. ए तिकडे बे,
ए लवडा इथं बे. अरे मी माझ्या ओळखीचे
कॅमेरावर इथं पण होतं, इथं होतं. चला आता आपण आलो माझ्या ओळखीचे रे कुठे ना हुडकून आणले असते आपल्याला.
आता माझी लास्ट काय म्हणते, नाही मराठी शब्द, आता माझी लास्ट नाही इच्छा, झाटा इच्छा नाही, माझी लास्ट चॉईसला काय म्हणते, माझी लास्ट,
होप लास्ट इच्छा आहे हे म्हणून टाक रे आता आई घालून.
माझी लास्ट उम्मीद की किरण. <laughs>
इंग्लिश परवडत नाही तुला, हिंदी परवडत नाही.
उम्मीद की किरण म्हणताना माझी लास्ट काय बे, माझी लास्ट
हे असू दे रे, काय तर म्हणून टाक. कोण बघणार एवढं बघून बघून मीच बघणार आहे.
नाही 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 बे, बघते एक 4-5 जण, 13-14 तर व्ह्यूज जाते बास मारला त्यासाठी.
तूच टीचर आयडी करून
त्या 13-14 व्ह्यूज मध्ये माझी एक आयडी आहे मला माहिती आहे, पण ते 10 जणांसाठी जर मला व्हिडिओ बनवायला लागतंय.
मी इथंच बघतो, असू दे.
इथं बंद आहे वाटतं व्हिडिओ काढणं. आत्ताच्या बहिणीचा बाबा
काय झालं? कुठला कलर पाहिजे? कलर प्रॉब्लेम झाला बाय, भेटलं कलर.
कापड क्वालिटी चांगली नाही.
असू दे बे, थंडीत मौस पाहिजे का तुला? काय सिल्क पाहिजे?
अरे नाही रे, कापड क्वालिटी आहे बघ, अशी पाहिजे, घाम जरी आला नाही तरी काय होत नाही भाऊ.
हा मग आत प्लस
लय वेळ झाला, लई जागी फिरलो पण अशी कापड क्वालिटी भेटली नाही. एक नंबर. तिथनं 3-4 तर उचलायला लागते.
मागं पण भारी आहेत बे.
हे बघा इथं बघा, हे एक उचलतो, ब्लॅक आणि ग्रे म्हणतो जर्किन.
थंडी आली ना, मी पण एक घेतो थांब, उद्या घेऊ.
उद्या घे काय आता माझ्यासोबतच
उद्या कशाला? अरे नको रे, आई घालू दे. आई गेल्या सेविंग करायलो मी, बड्डे आला.
घरच्यांकडनं माग घे. आता काय कसली शेविंग भाऊ, ही एक नंबर आहे.
जाऊ दे. बिहाइंड the scene. आवडलं ग्रीन तुला? ग्रीन असल्याला ग्रीनच आवडतं बॉस.
कलर ग्रीन हे आपलाच आहे,
हे का इधर आने के बाद काट बोल के बनाए.
कुणाच्या बापाचं नाही आहे. हा नीचे आके काट फूट के बनाया है जो है जो. मस्त आहे हे, मस्त आहे
हा हा भाई.
हे. हे हुडी टाईप पाहिजे लोक
हे घे बे, हे सेम कलर लय झाले वाटतं ना तुला. हे घे बघ, ब्रँड वाटायला हे. अबे वरनं चेन पण यायला तुझ्यावाने.
हे असलेच पाहिजे बे, विदाउट चेनचे पाहिजे.
मित्रांनो
चायना चायना घालायला बिघडली बिघडली काय करतो,
मग चल ग्रीन घे चल.
उद्या घेऊ.
भावांनो, कसं फिरवायचं? अहो, किती तास फिरलो आम्ही आणि उद्या घेऊन म्हणले. आता इथं आलं, फिरू.
एका बोटावर.
फिरू, दम असल्यावर फिरून जा. मग असं कॅमेरामॅनला डॅमेज केला असतं.
कॅमेरामॅन.
अजून एक घे बघू.
दोन दोन आणि काय काय जोकर दीड.
अरे, आता तू कुठे सांग.
आम्ही आता घरी यायला लागलो म्हणा.